नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष भागामध्ये मस्त खुसखुशीत असे गुळाचे अनारसे बनवणार आहोत. तर हे अनारसे करण्यासाठी खूप सोपे आहेत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अगदी खुसखुशीत जाळीदार असे हे अनारसे तयार झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर अनारसे बनवण्यासाठी मी रेशनचे तांदूळ या ग्लासने 2 ग्लास तांदूळ भिजत घातलेले आहेत. तर हे तांदूळ आपल्याला 4 दिवस पूर्ण भिजत ठेवायचे आहेत. दररोज सकाळी व संध्याकाळी यातील पाणी बदलून घ्यायचं आहे. अनारसे बनवण्यासाठी तांदूळ हे 4 दिवस भिजत ठेवावे लागतात. तर तांदळाला आंबट वास येऊ नये म्हणून या तांदळातील सकाळी व संध्याकाळी पाणी बदलून घ्यावे लागते. पूर्ण 4 दिवस व 3 रात्र तांदूळ भिजल्यानंतर चौथ्या दिवशी रात्री हे तांदूळ आपल्याला पाण्यातून बाजूला काढून एका चाळणीत नितळून घेऊन 20 ते 25 मिनिट हे तांदूळ आपण सुकवून घेणार आहोत. लक्षात घ्या, हे तांदूळ जास्त वाळता कामा नये. तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर ते हलके असे हाताला चिटकलेले पाहिजेत, म्हणजे या तांदळाची पावडर अगदी छान होईल. हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये थोडे थोडे घेऊन याची पावडर तयार करून घेणार आहोत. तर मैदा चाळण्याच्या चाळणीने आपण ही तांदळाची पिठी चाळून घ्यायची आहे. तांदळाची पिठी जर जाडसर राहिली तर आपले अनारसे व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे तांदळाची पिठी एकदम मैद्याप्रमाणे बारीक असणे फार गरजेचे आहे. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने आपले हे सर्व तांदूळ चाळून झालेले आहेत. अनारशाचे पीठ भिजवत असताना आपण सर्व यामधील पीठ अजिबात वापरायचे नाही. यातील कमी जास्तीसाठी थोडे पीठ हे बाजूला काढून ठेवणे फार गरजेचे आहे, कारण आपल्याकडून चुकून जर अनारशाचे पीठ सैल झाले तर त्यामध्ये आपल्याला शिल्लक ठेवलेली पिठी नंतर पीठ घट्ट करण्यासाठी वापरण्यात मदत होते. तर मी इथे अनारशाचे पीठ मळण्यासाठी 3 वाटी पीठ घेतलेला आहे. 3 वाटी पिठासाठी 1 वाटी गूळ खिसून घेतला. खिसून घेतलेला गूळ यामध्ये आपण सर्वच टाकायचा नाही, तर 1.25 वाटी यातील गूळ टाकला व थोडा शिल्लक ठेवलेला आहे. हे पीठ मळताना आपले अगोदरचेच ओलसर आहे.
दोन्ही हातांनी चुरून चुरून यामध्ये गूळ मिक्स करून घेऊयात. गूळ घेताना सुरीने खिसण्यापेक्षा खिसणीने खिसून घेतला म्हणजे तो पिठामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स होतो. तर या पद्धतीने आपले हे पीठ तयार झालेले आहे. शिल्लक ठेवलेला गूळ आपल्याला यामध्ये लागलेला नाही. तर 3 वाटी तांदळाच्या पिठीसाठी 1.75 वाटी खिसलेला गूळ लागलेला आहे. तर याचे गोळे तयार करून हे आपण पॅक डब्यामध्ये 2 दिवसासाठी ठेवून द्यायचं आहे. अनारसे करताना त्याचे पीठ देखील आंबणे फार महत्त्वाचे आहे. तर 2 दिवस हे आपले पीठ ठेवून झालेले आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी याचे आपण अनारसे करायला घेतलेले आहेत. तर अनारशाच्या पिठाचे तयार केलेले गोळे सर्व एकत्र झालेत आणि या पद्धतीने हे पीठ आपले तयार झालेले आहे. अनारशाचे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तयार पिठामधील आपण निम्मा भाग बाजूला काढून घेऊ व तो पुन्हा एकदा हाताने चुरून चुरून मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे पीठ 5 मिनिट असे चुरून घ्यायचे आहे. 5 मिनिट पीठ व्यवस्थित चुरल्यानंतर जर गोळी नाही बनली तर यामध्ये आपण 1 चमचा दूध टाकून घेऊ. तर इथे हे पीठ थोडे कोरडेच आहे, त्यामुळे यामध्ये मी सुरुवातीला 1 चमचा दूध टाकून घेते. सुरुवातीला 1च चमचा दूध टाकून हे पीठ आपण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 चमचा दूध टाकल्यानंतर देखील या पिठाची गोळी बनत नाही, त्यामुळे मी नंतर आणखीन 1 चमचा दूध यामध्ये टाकून घेणार आहे. तर दूध टाकल्यानंतर सुद्धा हे पीठ आपण 5 ते 6 मिनिटांसाठी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या हाताच्या उष्णतेने हे पीठ पगळले जाते, त्यामुळे एकदम दूध टाकण्याची घाई अजिबात करू नका. तर 2 चमचे दूध टाकल्यानंतर हे पीठ आपले व्यवस्थित असे झालेले आहे. तर 7 ते 8 मिनिट हे मिश्रण मी हाताने मिक्स करून घेतले आणि या पद्धतीने गोळा तयार करून घेतला. यातील हाताला तेल लावून छोटी गोळी आपण तयार करून घ्यायची आहे. तर आपल्याला ज्या साईजचा अनारसा बनवायचा आहे तेवढ्या साईजची गोळी करून घेऊयात. तर हाताला थोडे तेल लावून या पद्धतीने मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. लगेच अनारसे बनवायला घेऊयात. तर एका कपड्यावरती मी प्लॅस्टिक पेपर टाकून घेतलेला आहे. प्लॅस्टिक पेपरवरती आपण खसखस घेऊयात.
तर आपण सुरुवातीला अगदी 3-4 चमचे या पेपरवरती खसखस घेतलेली आहे. अनारसे बनवताना बरेच जण खसखस वापरण्याऐवजी तीळ व साखर एकत्र करून देखील वापरतात. तर एक छोटा प्लास्टिकचा तुकडा आपण या पेपरवरती टाकून त्यावरती तयार केलेल्या पिठाच्या गोळीला एका बाजूने खसखसमध्ये बुडवून घेतले आणि वरतून थोडा तेलाचा हात लावून नंतर वरून एक छोटा प्लास्टिकचा पेपर टाकलेला आहे. तर हे अनारसे बनवण्यासाठी आपण नवीन ट्रिक वापरलेली आहे. तर मी इथे वाटीने पसरून हा अनारसा तयार करत आहे किंवा बोटाने या पद्धतीने आपण ह्या अनारसा पसरून घेऊ शकतो. या पद्धतीने केलेले अनारसे सर्व बाजूने एकसारखे होतात आणि पटकन तयार देखील होतात. आपला वेळ अजिबात जात नाही. तर अशा वाटीने किंवा बोटाने पसरून हे अनारसे आपण करू शकतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही अनारसा करू शकता. आणि छोटा प्लास्टिक पेपरचा तुकडा घेतल्यामुळे तो आपण हातावर पटकन उचलून देखील घेऊ शकतो. तर गरम तेलामध्ये हा अनारसा सोडलेला आहे. अनारसा तळताना आपण गॅस एकदम लहान करायचा आहे आणि वरतून असे अनारशावरती आपण तेल सोडायचे आहे. खसखस लावलेली बाजू तळताना वर करावी. वरून आपल्या अनारशाला व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. हा अनारसा न फुगता मध्ये मध्ये जाळी पडला म्हणजे आपला व्यवस्थित तयार झाला आणि तळताना तेलामध्ये कुठेही खसखस पडलेली नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व अनारसे करून घेऊयात. तर अगदी मस्त कलरमध्ये हे अनारसे आपले तयार झालेत आणि प्रत्येक अनारशाला वरून जाळी देखील पडलेली आहे. तर तोडून सुद्धा पाहिला तर आतमधून सुद्धा भरपूर अशी जाळी तयार झालेली आहे. तर हे आपले गुळाचे अनारसे कडक न होता एकदम खुसखुशीत झालेत. या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवले तर पहिल्यांदाच बनवत असाल तरी सुद्धा ते अगदी परफेक्ट होतात. तर या अनारशाची रेसिपी आवडल्यास एक वेळा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.